नमस्कार मित्रांनो, Geo Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला भारतातील राज्य कोणती आणि संघराज्य कोणती याचा अभ्यास करायचा आहे. हा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर भारतातील राज्य आपल्या लक्षात पटकन राहू शकतात, कारण अशीच ट्रिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ आपण पाहावा. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही राज्यावरती प्रश्न विचारला तर कोणतं राज्य कोणत्या दिशेला आहे ते आपल्याला पटकन लक्षात येऊ शकतं. तर चला जाणून घेऊया भारतातील राज्य. तर मित्रांनो, या ठिकाणी भारताचा राजकीय नकाशा आपण घेतलेला आहे आणि या भारताच्या राजकीय नकाशामध्ये आपल्याला प्रत्येक राज्याचा अभ्यास करायचा आहे आणि हे राज्य कोणते आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, भारतामध्ये एकूण 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. पूर्वी मित्रांनो भारतामध्ये 29 राज्य होती तर आणि या 29 राज्यातून एक राज्य कमी झालेलं आहे. मग हे कमी झालेलं कोणतं राज्य? तर जम्मू काश्मीर हे जे राज्य आहे ते कमी झालेलं आहे आणि जम्मू काश्मीरला संघराज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन भाग या ठिकाणी केलेले आहेत आणि या दोन भागामध्ये दोन संघराज्य तयार केलेले आहेत. हे पूर्वी मित्रांनो 7 संघराज्य होती तर आणि त्यामध्ये 2 अधिक झाली तर, परंतु 2 अधिक झाल्यानंतर 9 संघराज्य व्हायला पाहिजे होते, पण आज सध्या जर बघितलं तर 8 संघराज्य आहेत. ही 8 संघराज्य कोणती? तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी दीव आणि दमण ही जी 2 संघराज्य होती तर त्या 2 संघराज्याचं एक संघराज्य केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपली संख्या जी आहे ती संख्या 8 झालेली पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो एकूण 28 घटक राज्य आणि 8 संघराज्य आहेत. तर भारतातील ही राज्य आपल्याला पाहायचे आहेत. हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश नंतर आपल्याला या ठिकाणी पंजाब राज्य पाहायला मिळतं, म्हणजे उत्तरेकडचे राज्य. त्यानंतर आपल्याला दुसरं राज्य पाहायला मिळतं हरियाणा, उत्तराखंड, उत्तराखंड नंतर आपल्याला पुढचं राज्य पाहायला मिळतं ते म्हणजे राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात. त्यानंतर हे जे राज्य आहे ते केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, उडीसा, तेलंगणा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, बिहार नंतर मित्रांनो सिक्कीम, ईशान्येकडची राज्य आसाम, मेघालय, त्रिपुरा, आसामच्या दक्षिणेला असलेली ही राज्य, मिझोराम, मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश. मित्रांनो, अशा पद्धतीनं एकूण ही 28 राज्य आहेत. तर यामध्ये पूर्वेकडचे राज्य ही पूर्वेकडचे राज्य आहेत. त्यानंतर पश्चिम किनारपट्टीवरचे राज्य, यामध्ये केरळ, गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात ही पश्चिम किनारपट्टीची राज्य आहेत. प्रामुख्यानं राजस्थान हा वाळवंटी प्रदेश आहे. वायव्येकडचे राज्य आहेत. हरियाणा, पंजाब ही वायव्येकडचे राज्य आहेत. तर पूर्वेकडचे राज्य तमिळनाडू, आंध्र प्रदेश, उडीसा, पश्चिम बंगाल ही पूर्वेकडचे राज्य आहेत. म्हणजे बंगालचा उपसागर, त्या बंगालच्या उपसागराकडची ही राज्य असलेली आपल्याला पाहायला मिळतात. बंगालच्या उपसागरामध्येच अंदमान निकोबार हे बेट आहे आणि अरबी समुद्रामध्ये लक्षद्वीप बेट असले आपल्याला पाहायला मिळतं. जे एकूण ही 28 राज्य आणि 8 संघराज्य असले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या संपूर्ण राज्यांचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.